मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे राणी आणि इंद्र आहेत ते जॉगिंगसाठी पळत असतात, जॉगिंगसाठी चाललेले असतात. तर आता इकडं जे आबा आहेत ते पण घरातून बाहेर निघालेले असतात आणि आता विक्रांत आणि उर्मिलाचा प्लॅन प्लॅन होतो आणि ते प्लॅन करतात की राणीचा पूर्ण व्हिडिओ काढून घ्यायचा, फोटो काढून घ्यायचे आणि मालतीला दाखवायचे, असं त्यांचा प्लॅन झालेला असतो. त्यामुळं ते प्लॅन सक्सेस झाल्यामुळे ते आता तो प्लॅन करत असतात. तर आता ते म्हणत असतात की आता विक्रांत तुझ्या ऑफिसमधल्या कोणाला तरी सांग ना ते फोटो काढायला. तर आता विक्रांत म्हणतो ठीक आहे. तर आता विक्रांत पण त्या फॅक्टरीतल्या माणसाला सांगतो की राणीचे फोटो वगैरे काढायला. तर राणी ड्रेस घातल्यावरती ते आता फोटो काढून घेतो राणीचे निंद्राचे आणि राणी पळत असते, ते व्हिडिओ वगैरे काढतो आणि मालती इकडं इंद्र याला पाठवतो विक्रांतला. विक्रांतला पाठवल्यावरती विक्रांतला विक्रांत आता लगेच मालतीला पाठवतो. मालती बघते तर मालती म्हणते की बापरे, हे सगळं काय आहे आणि काय चाललंय ह्या राणीचं आणि काय कळतं की नाही, घराबाहेर जाऊन असे धंदे करते काही. ती लगेच बुवा आणि राणीच्या आईला कॉल करते आणि कॉल केल्यावरती आता सांगते की तुम्ही लवकरात लवकर आमच्या घरी या आम्हाला भेटायला. तर आता बुवा आणि राणीच्या आई न्यायला निघतात. तर आता ते येतात आणि इकडं जी राणी आहे ती राणी तिथे पळत असते, तिला काही माहीत नसतं आणि इंद्रा राणीला दम लागतो म्हणून ते ते एका ठिकाणी बसतात. तर आता इंद्र म्हणतो की राणी पुढं थांबून चल ना. तर राणी म्हणते की नाही नाही, पुढं नाही थांबायचं, आता इथंच थांबायचं आहे, थांबा थोडा वेळ, ती थोडा वेळ थांबा, मला खूप दम लागला आहे, मला पाणी प्यायचं आहे असं म्हणते आणि ती पाणी प्यायला थांबलेली असते. तर आता इकडून जे आबा आहेत त्यांची गाडी येते. राणी बघते तर आबांची गाडी येऊ राहिली. राणी म्हणते की इंद्र सर आबांची गाडी. तर आता इंद्र म्हणतो कुठं आहे आबांची गाडी? तर इंद्र बघतो, इंद्र म्हणतो की आबांची गाडी इकडे इकडं कसं काय आली आबांची गाडी असं म्हणतो. तर आता लगेच तो बघतो तर तो पण म्हणतो बापरे इंद्रा आता आबांची गाडी आली, राणी पळ लवकर. राणी पळते आणि भीतीच्या पाठीमागे जाऊन लपून राहते. तर आबा तिथे येतात आणि म्हणतात काय रे इंद्र, इकडे इकडे एवढं लांब येतात का तुम्ही जॉगिंगला, राणी कुठं आहे आणि ती इथे होती तुझ्याजवळ, तिकडे का पळाली? तर आता लगेच ते म्हणतात थांब मी बघतो. तर आता आवाज येते आबा आणि म्हणतात की राणी इकडे, काय झालं तुला लपायला? अगं मीच आहे, दुसरं थोडी कोणी आहे, एवढं कशासाठी लाजते तू, अगं आम्ही आहे ना, ये इकडे. तर आता लगेच ते म्हणते की इकडे यायचं आहे का? तर आता ते म्हणतात की हो इकडे ये. तर आता लगेच इकडे येते राणी आणि राणी म्हणते की काय झालं आबा? तर आता लगेच आबा म्हणतात काय गं राणी पळत का होतीस तू? तर आता राणी म्हणते की काय नाही आबा, मी असे ड्रेस घातले ना त्यामुळं तुमच्यासमोर येत नव्हते. आबा म्हणतात मग काय झालं, तू ड्रेस थोडं ड्रेसच घातलाय, थोडी दुसरं काही घातलं आहे. अगं काही नाही घातलं, तू ड्रेसच घातलाय, जाऊ दे, पळायला काय झालं, आणि ड्रेस काही घालीत नाही का कोणी चिकू वगैरे, मी बघतो ना, मग काय झालं? तर आता लगेच म्हणते की नाही नाही आबा मला बरोबर नाही वाटत ना त्यामुळं. तर आता लगेच आबा म्हणतात की एवढं काय राणी त्याच्यात, काही नाही होत. तर आता लगेच राणी म्हणते की ठीक आहे आबा. तर आता लगेच असं म्हटल्यावरती आता जी राणी आहे ती राणी तिला खूप आ आनंद होतो, कारण आबा तिला काहीच बोलत नाही. आबा म्हणतात करा जॉगिंग तुम्ही, येतो मी, मला पण खूप कामं आहेत. आणि आबा तिथून जातात. तर आता लगेच इकडं जी राणी आहे, इंद्र आहे, ते म्हणतात की राणी म्हणते की इंद्र सर मी तुम्हाला म्हटले होते नको घालायला असे कपडे, तरी तुम्ही मला घालायला लावले. आता आबांनी बघितलं कसं वाटलं असेल त्यांना. तर इंद्र म्हणतो की त्यांना काही वाटलेलं नाही आहे, कशाला मग उगाच हे करते. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता लगेच इंद्र राणी परत घरी यायला निघतात. राणी परत ड्रेस चेंज करते. तर इकडं राणीची आई आणि बुवा आई आणि बुवा घरी आलेले असतात. तर आता मालती म्हणते की या ना. तर आता राणीची आई म्हणते की आपल्याला काही बोलायचं नाही ना, पहिले बोलल्या होत्या तशा, काय माहिती आता काय करताय मालती मॅडम. तर आता लगेच ते आतमध्ये येतात आणि म्हणतात की काय झालं आहे, तर आता आम्हाला का बोलवलं? तर ते म्हणतात बोला बसा ना, तुम्हाला दाखवायचं आहे. तेवढ्यात तिथे राणी आणि इंद्र पण येतात. त्यांना बघून आता लगेच ते म्हणतात की तुम्ही इथे? तर ते म्हणतात की हो. काय झालं मग आम्ही आलो तर? तर आता लगेच आतमध्ये येतात इंद्र आणि राणी. राणी लगेच तिच्या आईला त्यांना बघते आणि म्हणते की तुम्ही इथे आलात आई आई आणि बुवा? तर ते म्हणतात की हो मग राणी, आम्हाला बोलवून घेतलं होतं मालती मॅडमनी. तर ते म्हणते की काय झालं मालती आई? तर आता लगेच ते दाखवते, बघ बघा म्हणते तुमच्या मुलीने काय कारनामे केले. राणीच्या आईला दाखवते राणीचे ते ड्रेसवरचे फोटो वगैरे. तर राणी म्हणते, राणीची आई म्हणते की राणी काय केलंस तू हे, असं करायला नको होतं, असं करायला कशाला करायचं तू, असं करायला नको होतंस. तर आता राणी म्हणते की असं म्हणल्यावरती राणी म्हणते की अगं आई मी नको म्हणत होते इंद्र सरांना, इंद्र सरांनी घालायला लावले. तर आता मालती म्हणते की इंद्र तू, तर इंद्र म्हणतो की अगं काय झालं मग, आपल्या घरात चिकू वगैरे घालणार नाही का? अगं सुनाला पण लेकीसारखं म्हणतात ना तुम्ही, मग ड्रेस घातले नाही काय झालं असा, जॉगिंगसाठी तर जॉगिंगचे व्यवस्थित कपडे वाटले पाहिजे, त्यामुळं घातलं, त्यांना पण असं वा वेगळं वाटलं पाहिजे ना, थोडं परफेक्ट वाटलं पाहिजे स्वतःला पण. तर आता लगेच ती म्हणते की इंद्रा तू आता बदलला आहेस पूर्ण असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.